नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या आडवाटेवरील भटकंतीमध्ये स्वागत. तर शिवजयंती विशेष मोहिमेच्या पहिल्या दिवशी आपण आहुपे गावातून ट्रेकला सुरुवात करत तवली घाट उतरून साखरमाची आणि मग पुढे सिद्धगडाची वापरात नसलेली राजमार्गाची वाट चढून सिद्धगड वाडीमार्गे उतराई केली. परत साखरमाचीत येत उर्वरित तवली घाट उतरला. तर आता या पहिल्या दिवसाच्या भटकंतीच्या शेवटच्या भागात आपण थरारक gorakhgad चढाई करणार आहोत. त्याची भटकंती करून आपण प्राचीन व्यापारी मार्ग ahupeghat चढत परत आहुपे गावात पोहोचत आपल्या या पहिल्या दिवसाच्या ट्रेकची सांगता होईल. चला तर मग वेळ न दवडता आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. बाबो काय उतरून आलोय, अशी रिॲक्शन आहे बहुतेक. तवली, हा तवली माथा, इथं पदर आणि तिथून या नाळेतून आता उतराई केली आम्ही. आता आम्ही हा पुढं gorakhgad दिसतोय, त्याच्या माचीवर जायचंय. तर आता घुसखोरी करावी म्हणतोय, कारण की जास्त खाली जाण्यात काही अर्थ नाही. तर आम्हाला जायचंय त्या माचीवर. रान तर थोडं मोकळं दिसतंय, बघूयात. मोकळं वाळलेलं रान मिळालं, त्यामुळे आम्ही खाली गावाकडे न जाता उजवी घेतली आहे. आता घुसखोरी करत आलो, एक 15 मिनिटाच्या चालीनंतर थोडा ब्रेक घेतला. आता ऊन जोरात लागतंय. रोहित शेट नुसतं ड्रिंकवर ड्रिंक बनवत आहेत.
पॅकवर पॅक बनवतात, नुसतं पॅकवर पॅक बनवतात.
पोरं अजिबात डिहायड्रेट व्हायला नाही पाहिजेत, बस एवढाच हेतू आहे त्यांचा.
हो, व्हायला नाही पाहिजे. पोरं टिकली तर चालतील अजून पुढे, अजून भरपूर मजल मारायची आम्हाला.
हां, त्यामुळे वेळेवर ड्रिंक बनते आमच्याकडे. उन्हाने बेजार पोरं. ऋषी कसं वाटतं तुला?
ऊन लागतं रे.
त्यासाठी रेग्युलर यायचं ट्रेकला.
काम पैसे नको ते.
अरे पण रविवारचं थोडं तरी चालू ठेवायचं आपलं हळूहळू.
तुझं बघतोय सगळी कामं म्हणून बरं.
तरी एक दिवस सुट्टी असतेच की,
महिन्यात एक दिवस काढत जा रे ऋषा.
कारण की फिटनेस खालावत चाललाय तुझा.
तुला बैलगाडा शर्यतीला जायचं असतो बे. हा, आम्ही सारखं.
गचपणातून वाट करत करत फायनली आम्ही एका नाळेला आलोय. काय आलं काय आलं चावलं?
बघ बरं. चावत नाही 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 हे रे.
नाळेला आलोय. आता समोर दिसतोय बघा. आम्हाला फक्त आहे ना थोडं वरती वरती जायचंय आणि त्या माचीवर जायचंय, बस मग संपला विषय. थोडी कसरत लागणार आहे.
नाही,
तर gorakhgad दिसतो बघा समोर.
वाट अशी नाहीच आहे, पूर्ण मोकळं वन असल्यामुळे खालच्या बाजूला तरी पालापाचोला भरपूर आहे. आम्ही ही घुसखोरी केली. आता आपल्याला हे बघा त्या धारेवर जायचे, नंतर किल्ल्याची चढाई. एवढंच लक्ष आहे आता, ही धार गाठायची कसं बी करून. चला निघले आउट. उन्हामुळे काहीच चालणं व्हायना, सारखा ब्रेक घ्यायला लागते.
उद्या दिसते का?
गरमी आहे नुसती गरमी, अजिबात वाऱ्याचा मागमूस नाही.
आता मधल्या पॅचला.
ह्या असा समोर gorakhgad दिसतोय, पण जायला ॲक्सेस नाही. करायचं तर आहेच रे. ही कुठली वनस्पती किती भारी दिसते. फुल घसरा घसरी आहे आणि कारवी वाळली त्यामुळे हातात घेतली की ते खाली आणि पूर्ण अंगावली चढण. gorakhgad आलोच फायनली मित्रांनो. गावातून आलेली मळलेली वाट समोर आहे, लय बरं वाटतंय. जवळजवळ 1-1.5 तास आम्ही या रानात होतो. छान मळलेली वाट. अजून दोन सवंगडी मागे आहेत. निकले आला का रे? सरळ ये सरळ. चला आता gorakhgad करूयात. अजून जेवलो पण नाही. आता थोडी सावली बघून पोटात टाकतो आणि मग किल्ला करून येतो. पूर्ण घसा कोरडा पडलाय. ते कारवीचं जे उडत होतं वाळलेलं ते पूर्ण असं आत गेले तोंडात. गोरख मच्छिंद्र दुर्ग जोड. ओ आलो फायनली. ऋषी चल ना खाऊ. तिकडे कुठं चालला आता?
घातली लागली बार, लय अवघड परिस्थिती झाली. वाटते ते देवाचं ठाणे आहे. आता वाजलेत 4:30 आणि आत्ताशी आम्ही जेवणाचा ब्रेक घेतलाय. यांना सांगितलेलं सिद्धगडाच्या माचीवर, आपलं gorakhgadaच्या माचीवर पोचत नाही तोपर्यंत जेवणाला हात नाही लावायचा. नाही आम्ही फायनली बरीच आपलं मोठी कसरत करून मोठ्या गचपणातून आम्ही पोचलेलो आहे. आता थोडाच राहिला, इथंच बॅगा ठेवणार, अर्ध्या पाऊण तासात गड सर करून येणार आणि मग आपल्याला ahupeghat चढून जायचं आहे. चला जेवतो आता. बघा जोरात बेत आहे, जोरात भटकंती, तसंच जोरात जेवणाचा बेत, चटणी फरसाण, हे काय रे बेसनचं बुर्जी बनवले.
बेसन, सुकं बेसन, सुकं बेसन.
इकडे थालीपीठ आहे, शेंगदाणे आहेत, गुळ आहे, फुल एनर्जेटिक असं जेवण आपलं. हे निघलाय खा ना. आणि ऋषीची तर पार अवस्था बेकार झाली हा. ऋषी आराम कर, आम्ही खातो तोवर, नंतर तू खा, तुला बरं वाटलं. बाकीचे सवंगडी आराम करतायत आणि तिघं जाऊन येतो आता वरती किल्ल्यावर. बॅग ठेवली तिथंच. चला gorakhgad बघूयात. पुढं आता प्रवेशद्वार दिसतंय त्याचं आणि कातळ कोरीव पायऱ्या. आपलं शनिदेवाचं मंदिर दिसतंय. सिद्धगड. दगडांच्या बांधणीला उंबर लागलाय, कब्जा केलाय त्या पूर्ण. हे कधी पण ढासळू शकते. गुहा दिसते तिथं.
थोड्याच वेळात आपल्याला कातळकोरीव पायऱ्या लागतील, मग आपण चढाई करायला सुरुवात करू. इकडे ही कातळ कोरीव पायऱ्यातली gorakhgadaची चढाई आणि मागे तुम्ही बघू शकता ही sahyadriच्या उत्तुंग रांगेचे कातळकडे. एकदम जबरदस्त नजारा आपण करून आलोय तो सिद्धगड. बरीच आज चाल मारली आहे. आता लवकरात लवकर gorakhgadaची चढाई करून खाली यायचे. पूर्ण कातळातून वाट आहे, पायऱ्या पण काही ठिकाणी तुटलेल्या आहेत. काय रे, काय झालं? नाही पाणी चांगलं. प्रवेशद्वार. आपण हे झेंड्यापासून आलोय, तिकडे आपली पोरं आराम करतायत. हे बघा पूर्ण उभा कातळ आहे आणि त्यातून या सुंदर कातळ कोरीव पायऱ्या. प्रवेशद्वारात आलो आता आपण, ते पण कातळात कोरलंय. आणि आतमध्ये पुन्हा एकदा परत छान पायऱ्या. समोर आता मच्छिंद्रगड दिसतोय, इकडे मागं AMK Kalsubai रांग, इकडं आजोबा कवदेव घनचक्कर ही रांग, इकडे समोर नापता डोमा जोड दिसतीये, इकडे हरिश्चंद्रगड, त्यानंतर इथं नानाचा अंगठा आहे मधीच, आणि हा दिसतोय तो आहे जीवधन. नंतर हा थोडासा वर आलेला आहे तो आहे ढाकोबा. आणि आपण आता ahupeghat चढणार आहे ती ही खाच आहे आतमध्ये. खाली एक पाण्याचं टाकं लागलं, पण तिथं पण पिण्यायोग्य पाणी नाही. इथलं तर आटलंय. आता पुढं मंदिर दिसतंय गुहेत, बघूयात काय. इथं कातळात कोरून बरीच मोठी गुहा केलेली आहे.
तहान लागली पण प्यायला कुठे चांगलं पाणी मिळालं. आम्ही बाटल्या भरायला आणले. ए आईला ते पण टाक गाणे. हे पर्यटकांनी घाण केलेली आहे, पूर्ण कचरा टाकलाय खाली सगळा. आता आपण बालेकिल्ल्यावर चाललोय. इथे शिडी लावली आहे वरती जाण्यासाठी आणि पुढं कातळ कोरीव पायऱ्या आहेत. तुम्ही या कातळ कोरीव पायऱ्यांच्या बाजूला बघताल तर तुम्हाला हे आधारासाठी खोबणी दिलेली आहे, जेणेकरून याचा आधार घेत तुम्ही सहजपणे या पायऱ्या चढू शकताय. हे gorakhgadaचं कातळ सौंदर्य, खाली तुम्ही फॉल बघू शकताय. थोडी जरी चूक झाली तर डायरेक्ट फॉल आहे खाली. पुढं मच्छिंद्रगड दिसतंय. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे gorakhgad माथ्यावर. छोटंसं मंदिर आहे एक. इकडे आपली आजची भटकंती दिसते. तवली उतरून आपण या झाडी भरल्या पाजरात आलेलो. तिथून ही नाळ उतरली आणि मग आपण या गाचपानातून इकडे या वाटेवर आलो आहे. आज आपण केलेली राजमार्ग सिद्धगडाचा ही धार पूर्ण रेग्युलर रूटने उतरलो आणि मग पदरात आलो. भारी भटकंती आजची. आता आपल्याला अजून ahupeghat चढाई करायची, रात्र होणार आहे. आता आपण gorakhgadaची उतराई करून इकडे डेरमाताच्या मंदिरापाशी जाणार, तिथून उतरणार आहे खाली आणि खालच्या गावात न जाता मधूनच ट्रॅव्हल्स घेत आपण आहुपे घाटाच्या वाटेला लागू. आहुप्यात आपल्याला आता जायला अंधार होणार आहे. उद्याची भटकंती थोडक्यात सांगतो. याच्या पलीकडं भैरवनाथ दारे, ते आम्ही उतरणार आहे आणि या धारेच्या पलीकडं शिदोबा दारे, ते चढून परत माथ्यावर जाणार आहे. अशी उद्याची भटकंती आहे आमची. असा भन्नाट प्लान आहे आमचा शिवजयंती विशेष मोहिमेचा. चला आता उतरायला घेऊ आपण किल्ला.
गोरखगडाची थरारक अशी उतराई. खोपण्या पकडायला येत, त्यामुळे काय टेन्शन नाही, पण तरी पण जबरदस्त एक्सपोजर. पूर्ण कातव करू टप्पा. जय शंभू नारायण बोलत बोलत उतरत चालेल हळूहळू. नाही, टप्पा तसा अवघडच आहे, पण काय नाही एवढं. खोब नाही तेवढं भारी जर राहिलं, त्यामुळे काय भ्यायचं टेन्शनच नाही. आरामात उतरू शकतो. फक्त तुम्हाला अशी खाली एवढ्या दृष्टीबायाची भीती नाही पाहिजे बस. सूर्यास्त होत आलाय. पाणीसाठा फुल करून घेतलाय आता पाण्याच्या टाक्यावरून. एका टाक्यात चांगलं पाणी होतं. आता पटकन उतराई करून आहुपे घाटाच्या वाटेला लागलं म्हणजे टेन्शन नाही. मग अंधार झाला तरी आम्ही ahupeghat चढू शकतोय, कारण की वाट मळलेली आहे एकदम. आता थोड्याच वेळात सूर्यास्त होईल. आपण आता पटकन उतराई करून घेऊ गडाची. आलोय आपण आता प्रवेशद्वारापाशी. त्यांचा रोहित आणि रोहित थांबलाय. चलो. तुफान तुफान. सुंदर सूर्यास्त. थोड्याच वेळात गडप होईल सूर्यदेव. आपल्याला त्याच्यात आपल्याला आहुपे घाटाची वाट शोधायची. आपले दोन सवंगडी खाली आराम करतायत, त्यांना उठवायचे. चला ए चला चला, बुटं घाला चला चला. अंधार पडायचे आता आपण आहुपे घाटाच्या वाटेला लागू, मग काय टेन्शन नाही. निघल्या, उठ, बुटं घाला, चला. <coughs> चला. हे चेडोबाचं देवस्थान आहे, आम्ही विचारलं मगाशी. आता आपण आहुपे घाटाच्या वाटेला लागूया थोड्या उतराईनंतर. इकडे डेरमाता देवीचं ठाणे आहे. इथं बरेच लोक राहायला आहेत, जे इथल्या देवदेवतांची पूजा करतायत. अरे यार, हे बघ, सतीशिळा पूर्ण उठावदार आणि ही विरगळ जरा वेगळीच वाटते.
मंदिर असणार इथं भारी पडझड झाली आहे, थोडे थोडे अवशेष आहेत. डेरमाता देवी तिकडं पण अवशेष आहेत बरेच. आपल्याला वेळ झालाय, पण आता इथून उतरायला घेतोय. तेच म्हणलेलो मी बॅटरी घ्या म्हणून. दुर्गजोड फायनली केलाच gorakhgad, टॉपला जाऊन आलो. फक्त आता अंधार होणार आहे आहुपे घाटात. एकदा वाटायला लागलो की काय टेन्शन नाही, राबता असतोय त्या वाटेवर, त्यामुळं आरामात आम्ही रात्री 9 वाजू दे 10 वाजू दे जाणार. थोड्याच उतराईनंतर आपल्याला हे तर शंभू महादेवाचं मंदिर दिसतंय, बाहेर नंदी आहे. अजून थोड्या उतराईनंतर आपल्याला पूर्ण ट्रॅव्हल्स घ्यायची आणि मग आहुपे घाटाच्या वाटेला लागायचे. अजून थोडी उतराई करायची, मग उजवी घेत आपल्याला आहुपे घाटाच्या वाटेला मिळायचे. आहुपे घाटाचं बेस खोपिवली गाव आहे, तिकडं न जाता अलीकडूनच उजवीकडे टर्न घ्यायचा आहे. तर आता आतमध्ये या ahupeghat, एवढी चढाई मारायची आपल्याला, मग आपण आहुपे गावात पोहोचू. तर फायनली आम्हाला वाट मिळालेली आहे आहुपे घाटाची. आता वाजलेत 7, आता एक 2-2.5 तासात आम्ही वरती पोहोचू आहुपे गावात. सगळ्यांनी साथ दिली तर.
देणार देणार समजे देणार.
वाट सापडली त्यामुळे आता काय टेन्शन नाही, चांगली मळलेली वाट आहे.
सगळे साथ देणार.
समजे मिरवणार, समजे यांची जिरवणार.
बघूया आता किती वेळ लागतोय. आहुपे घाटाची चढाई करताना आपल्याला उजव्या साईडला ही दुर्गजोड साथ देते. वरती कोणता तारा आहे? शुक्र तारा. आणि इकडे तुम्ही बघू शकताय आता तरी जंगलपट्टा आहे. वरती गेल्यानंतर आपण यातील एका खाचेतून वरती जाऊ. सौम्य उताराची चढाई आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही, आरामात चाललो आहे आम्ही. आता थोडा ब्रेक घेतलाय.
हा, जाळत निघायला
पाणी बाकी पाणीच मिळालं आम्हाला वाटेमध्ये,
जाळं म्हणजे गरम वाफ.
त्यामुळं आत्ता तरी गडी अजून आहेत चार्जिंगमध्ये. गार गार पाणी आणले गोरखगडावरचं. हे बघू इकडे चल. मस्त वाऱ्याच्या झुळका लागतायत आणि मस्त चढाई चालली आहे. परत एक थोडा ब्रेक. इकडं तर आणून दिली गाड्यांनी.
होय. मुद्दामून करतोय.
सकाळपासून डोकं दुखत आहे.
मग
गोळ्या गाडीत नाही ठेवायच्या, याला बॅगेत ठेवायच्या.
तेव्हा नव्हतं दुखत.
विमान चाललं मुंबईला.
व्हिडिओ चालू आहे ना?
हे नको डोळा मारा आमच्या. माच जिरून घ्यायचं असेल तर तुम्ही उन्हाळी ट्रेक करा आणि एक दिवस आमच्यासोबत या, पण
हे पण सुरू आहे, सुरू.
आता किती
ट्रॅकरने नका येऊ, ट्रेकरने या.
जणांचा माज जिरलाय त्यांचं जरा दाखव.
ट्रेकरनेच या स्वतःला
बघा ह्यांची जिरली आहे ह्यांची, म्हणजे मागचे जे सर दिसतात ते जरा तोंडावरती बघा टॉर्च मारलं त्यांनी त्यांचे.
हा ते हे बसले की ते बसतायत, म्हणजे ते हे बसायचे ते वाट बघतायत.
हा वाट बघ कधी मंदिराचा दरवाजा टोटला जातोय आणि उभं होतंय. असं चाललंय.
निखिल तुझं काय?
मग काय नाही,
नाही निखिल आहे, निखिल दमात आहे, दारकरी पॅटर्न दमात आहे
भूक लागली आता.
अजून आपल्याला 8:30 वाजलेत.
मला भूक नाही संपत, बाकी काहीच नाही.
काढणार संत्री मग
भूक सण नाही होत, बाकी काही नाही.
काय अरे आता हे ड्राय फ्रूट काय ते खजूर काढ ना
ह्याच्याकडे
बरोबर घे बरं काढून.
आणि त्याला पाण्याची बाटली दे, थोडी एनर्जी येऊ दे. अजून अर्धा तास चाललं की आपण जाऊ टॉपला.
कुठं 15 मिनिटात घर
ऐक वाट अगदी बांधून एकदम सुकर वाट आहे, चांगली प्रशस्त आहे. पण तुम्ही वाटेत बघताल तर बराच कचरा आहे, लोकांची येच आहे, पण इथं अजिबात स्वच्छता नाही आहे घाटवाटेला.
पाणी आहे रे.
तर वरती एक पाण्याचं टाक आहे, त्यामुळेच इथे एवढा कचरा झालाय. पाणी भेटलं, बसले खायला.
पाणी
किती सुंदर,
कोरलेले आहे हा खडकात कोरलेले टाकले
अगदी आता कोरलेले आहे, पण त्याला सिमेंटचा आता एक हे दिलेलं आहे थर.
येत नाही गेले कचरा नाही पडावं म्हणून.
आता मस्त इथं पाण्याचा एक शॉर्ट ब्रेक होईल अजून एक. तसे बरेच ब्रेक झालेत. हा एक आता पूर्ण वाट अगदी दगड रचून बनवलेली आहे. इथं बघा पायऱ्यांचे अवशेष आहेत, कातळात कोरल्यात. आता आम्ही नाळेत प्रवेश केलाय. तिकडे पण मस्त नाळेच्या बाजूने वाट चढतीये वरती.
तर फायनली मित्रांनो आम्ही आहुपे घाटाच्या माथ्यावर पोहोचलो आहे. इकडे आहुपे गावातील लाईट लागलेत बघा. बरेच ब्रेक झाले, अगदी बेजार झालो बेजार. आजची भटकंती अविस्मरणीय. आता वाजले 9:30. तर तरी आपण वेळेत मारली आहे. एक 7ला सुरू केलेला, एक 2.5 तासात आपण माथ्यावर आलो आहे. चला आता भुका लागल्यात, आता थेट जेवण बनवायला लावले मामांना, तिकडे जाऊयात. बेकार झालाय ट्रेक, बेकार.
तेच ना, काहीतरी आता वर जाणे परत खाली उतरणे परत वर जाणे म्हणजे काय
नाही बरंच अंतर होतं हे, पण केलं.
केलं.
वाट लागली सगळ्यांची, पण केलं.
तुम्ही याच्यात उतरले, खाली याला उतरले काय उचले हो?
उचलेलं गेलोच नाही, मधूनच शॉर्टकट आणला अडचणीतून.
हा, मधल्या रस्त्याने.
अडचणीतून डायरेक्ट त्या डेर माता तिथं आलो निघालो. आणि मग किल्ला केला, किल्ला केला तेव्हाच 6:15 झालेली. मग नंतर आहुपेच्या वाटेला लागलो तेव्हा 7 वाजलेले. मग ही चांगली वाट आहे हो, मस्त एकदम एक नंबर वाट आहे.
नाही, ही चांगली.
असं वाटलेलं ते कातळकडं बघून की अंगावली चढ नसेल, पण निवांत आहे वाट.
हा, हो. ते काय झालं, दरवर्षी आम्ही जवळजवळ 200 लोक आहेत ना.
चांगली बांधलेली आहे मध्ये मध्ये पडलेली तर तुम्ही एकदम व्यवस्थित करताय ना, कारण की काही ठिकाणी दगड माती वगैरे.
करतोय करतोय, दरवर्षी. पहिलं काय व्हायचं, इथून आहे ना, ते दुसरा रस्ताच नसायचा.
हां हां हां
बैल वगैरे म्हशाचा बाजार असायचा ना.
हां हां
कमीत कमी 8-9 हजार, 2 रुपये बैलाची फी घ्यायचो फक्त इथून जायला.
होय. हां हां
8-9 हजार रुपये व्हायचे. आणि आता सगळे टेम्पोना वगैरे जायला लागले ना, पण माणसांना पावसाळचे वगैरे यायला लागते, त्याच्यामुळे मग एक दिवस
हां हां हां. त्याच्यामुळे तुम्ही बांधून काढता, पडली की बांधून काढता.
1 रुपया त्याचा मोबदला नाही श्रमदानामध्ये, पण ते जायला यायला लागते त्याच्यामुळे.
होय. नाही नाही, बरंच कठडं वगैरे आहेत बाजूला, मस्त वाट आहे एक नंबर.
चांगले.
ते आता कसं अंधारात काय बघायला मिळालं नाही.
हा, नाही नाही, बैल वगैरे येतात ना, त्याच्यामुळे मग करावंच लागते तिथं.
हां हां.
अजून बी होती वे.
हा, कोणाला न्यायचं असेल आणायचं असेल तर आणतेच जाते.
शिवून देतोय का?
आहे ना, तर अजून आणायला लागेल.
बरं आवरत चला, जीव उद्याचा प्लॅन आहे परत.
जेवायचं तर आधी आंघोळ करायची.
मी आंघोळ करणार आहे आधी. पाणी तापले का?
पाणी लावलं हिटरला.
अरे तू उद्या कुठं उठणार आहेस सवा?
मला आंघोळ करायची बाई.
पण तू येणार नाही ना उद्या?
हा.
आज बी नाही ना.
अरे
माझं सकाळी डिसाईड होईल.
कशाव
अरे ये की.
पाय पाय.
कशाव?
त्याचा एक पाय गेलाय.
आणि निखिल तुझं काय आहे?
त्याला कप झालाय, कपावलं काय आहे का?
चालेल, तिघ तर तिघ मारू.
काका, कपावलं काय आहे का हो? पित्त पित्त.
तिथं.
तर मित्रांनो, अशी होती आमची शिवजयंती विशेष मोहिमेच्या पहिल्या दिवसाची जबरदस्त तांगडतोड. अगदी भटकंतीच्या भुंग्याची भुनभुन शमवणारी, शारीरिक व मानसिक क्षमतेचा कस पाहणारी अशी ही भन्नाट तांगडतोड भटकंती. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि अशाच भन्नाट ऑफबीट ghatvata आणि sahyadri जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया शिवजयंती विशेष मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी याच परिसरात म्हणजे ahupeghat परिसरात वापरात नसलेल्या दोन भन्नाट घाटवाटांची भटकंती घेऊन. तोपर्यंत ट्रेक करा, सेव्ह करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.